पंधरा वर्षांपेक्षाही अधिक काळ महिला सक्षमीकरणाचं शिवधनुष्य आपण पेललं आहे. महिलांचं आर्थिक सबलीकरण कुटुंब आणि देशाच्या सबलीकरणात महत्त्वाची भूमिका बजावतं. त्यामुळं भागीरथीच्या वतीनं जिल्ह्यात ठिकठिकाणी कार्यशाळांचं आयोजन केलं जातंय. महिलांनी उद्योग व्यवसाय उभारणीसाठी एकत्र या, व्यवसाय सुरू करा, गरज पडेल तिथं mahadik कुटुंबीय भक्कमपणे पाठीशी राहील असा विश्वास भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी दिला. बालाजी पार्क इथल्या महिला प्रशिक्षण शिबिर आणि रोजगार मार्गदर्शन उपक्रमादरम्यान त्या बोलत होत्या. dhananjay mahadik युवा शक्ती प्रणित भागीरथी महिला संस्था आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं शहरासह जिल्ह्यातील विविध घटकातील महिलांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी विविध उपक्रम राबवले जातात. या अंतर्गत आज Kolhapur आतील बालाजी पार्क इथं महिला प्रशिक्षण कार्यशाळा आणि रोजगारासंदर्भात मार्गदर्शन कार्यक्रम पार पडला. दरम्यान युथ एड फाउंडेशनच्या रसिका पाटील यांनी उपस्थित महिलांना विविध ठिकाणच्या रोजगाराविषयी सविस्तर माहिती दिली. त्यातून औद्योगिक वसाहतीसोबतच इतर ठिकाणच्या रोजगार संधींविषयी महिलांना माहिती मिळाली. दरम्यान भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik, शिवगर्जना युद्धकला प्रशिक्षण संस्थेचे नाना सावंत, गोशिमाच्या chief operator officer Bhakti Bhadra, Priya Chivate, Shivaji Tupare, Shaila Tupare, Radha Mestri, Aishwarya Desai यांचा सत्कार करण्यात आला. कौटुंबिक जबाबदाऱ्या सांभाळणाऱ्या महिलांच्या उन्नतीसाठी तसंच त्यांना उद्योजक आणि व्यावसायिक बनवण्यासाठी आपण गेल्या पंधरा वर्षांपेक्षा अधिक काळ प्रयत्नशील आहोत. प्रत्येक कुटुंबातील महिलेला सक्षम बनवण्याचं शिवधनुष्य आपण उचललंय. यासाठी नाईक निंबाळकर आणि mahadik कुटुंबियांकडून भक्कम पाठबळ मिळतंय. महिला आर्थिक सक्षम बनल्या तर देशाची उन्नती होईल. त्यामुळं दर महिन्याला जिल्ह्यातील विविध ठिकाणी अशा कार्यशाळेचं आयोजन सुरू आहे. यातून भविष्यात Kolhapur चा विकास दर वाढण्यास निश्चितच मदत होईल असा विश्वास भागीरथी महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी व्यक्त केला. तर महिलांच्या स्वयंपूर्णतेसाठी सौभाग्यवती अरुंधती mahadik करत असलेलं काम गौरवास्पद असल्याचं बालाजी पार्क गृहनिर्माण संस्थेचे शिवाजी तुपारे यांनी सांगितलं. दरम्यान भागीरथी महिला संस्थेच्या प्रिया चिवटे यांनी उपस्थित महिलांना बासुंदी आणि इडली बनवण्याचं प्रशिक्षण दिलं.